गौरी गणपतीच्या वेळेस रात्री जागून आपण मजेशीर गाणी ऐकूया. जागा जागा सगळे मिळूनी, गौरी गणपती आले घरी. गाणी म्हणूया ढोल ताशांनी, हसू खेळूया रंगात साऱ्यांनी. गाणी म्हणूया ढोल ताशांनी, हसू खेळूया रंगात साऱ्यांनी. जागा जागा सगळे मिळूनी, गौरी गणपती आले घरांनी. जागरणाची झाली रात्र, झिम्मा फुगडीचा झाला गात्र. जागरणाची झाली रात्र, झिम्मा फुगडीचा झाला गात्र. गौरीच्या नावाने खेळू सारे, नाचू गाऊ हसत मुखवारे. गौरीच्या नावे खेळू सारे, नाचू गा हसत मुखवारे. जागा जागा सगळे मिळून, गौरी गणपती आले घरांनी. ननंद म्हणे भावजया गाणं म्हणा ग. ननंद म्हणे भावजया गाणं म्हणा ग. भावजया म्हणे तू आधी गा ग. भावजया म्हणे तू आधी गा ग. दोघींच्या गमती जमतीवर सारे हसती भरल्या घरावर. दोघींच्या गमती जमतीवर सारे हसती भरल्या घरावर. कोणी म्हणे भजन गाऊ, कोणी म्हणे झिम्मा खेळू. कोणी म्हणे भजन गाऊ, कोणी म्हणे झिम्मा खेळू. मजेत रात्री जागू सारे, गौरी गणपतीची गाथा सांगू. मजेत रात्री जागू सारे, गौरी गणपतीची गाथा सांगू. ढोलकीवर ठेका धरुनी गाऊ ओव्या सगळ्या मिळूनी. मजेशीर गाणी गाऊया, रात्र जागरण रंगूया. मजेशीर गाणी गाऊया, रात्र जागरण रंगूया. कसं वाटलं गाणं नक्की सांगा.